गडकिल्ले फिरायला येतो, इकडे खूप कमी लोक येत आहे, तरीसुद्धा जर अशी अवस्था असेल तर मग वाईट आहे. पाय माग घेतो. हम्म.
जाताना खूप लागणार आहे.
तुम्हाला जो पॅच दाखवला ना की जिथे पाय टाकू शकत नाही, तो खूपच जास्त स्लिपरी. नमस्कार, जय शिवराय. Nikhil Mhaske vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलो आहोत किल्ले मोरगिरी येथे. अनेकांना तुंग माहीत असेल, तिकोना माहीत असेल, कोराईगडला येत असतील लोक, परंतु याच वाटेवरती असलेला किल्ले मोरगिरी अनेकांपासून अपरिचित असा किल्ला आहे. आज त्याच किल्ल्याला भेट देण्यासाठी आपण आलो आहोत. आपल्यासोबत आज या सफरीमध्ये आहे हर्षल. हर्षलला तुम्ही मागच्या तुंगच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. त्यानंतर महेश तुम्हाला सगळ्यांना आता माहीत झालाच असेल, आणि नेहा. तर चला तर मग तुम्हाला किल्ले मोरगिरी तसा जास्त काही गडाचे अवशेष तिथे नाही आहेत, परंतु जे काही आहे, जे जाखमातेचं मंदिर आहे, ग्रामदेवतेचं मंदिर आहे, ते मंदिर दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. त्यासोबतच या गडावर आणखी काय काय आपल्याला नवीन बघायला भेटतं ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न आमचा असेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता सध्या मी मोरगिरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेलं गाव म्हणजेच जांभुळणे येथे आहे. इथे माझ्या पाठीमागे तुम्हाला जे दुकान दिसते त्या दुकानापासून वरच्या बाजूला इकडे जाण्यासाठी मार्ग आहे. त्या मार्गाने आता आपण पुढे जाणार आहोत. बाकीचे पुढे गेलेत. वरती चाललोय मोरगिरीच्या मार्गाने, परंतु हे तुम्ही बघू शकता वाटेमध्ये, म्हणजे जेव्हा आपण गडकिल्ले फिरायला येतो इकडे खूप कमी लोक येत आहे, तरीसुद्धा जर अशी अवस्था असेल तर मग वाईट आहे.
Focus on this.
काय बोलले महेश सर? गडावर धूम्रपान,
गडावर जाऊन धूम्रपान व मद्यपान करू नये.
ती पाटी खाली पडलेली होती,
सह्याद्रीचे भटके. हा.
द्या वर लावून तिथे.
इथं वरती.
आपण एक जवळपास पंधरा ते वीस मिनिटाच्या चढाईनंतर एका अशा ठिकाणी येऊन पोचतो जिथे समोर जाणारी वाट आहे. आता ही जागा खिंड म्हणून ओळखली जाते. इथून आपण आलोय, माझ्या पाठीमागे नेहा जिकडे चालली त्या बाजूने आपण आलोय. इकडे आल्यानंतर याच्या समोरच्या बाजूला परत खाली उतरण्यासाठी जागा आहे, त्या बाजूला पण जायला जागा आहे, म्हणजे आल्यानंतर उजव्या बाजूला जायला जागा आहे, परंतु आपण जाणार आहोत तिकडे. माझ्या पाठीमागे खिंडीतून वर आलं की डाव्या बाजूने वरच्या बाजूला मोरगिरी किल्ला आहे.
आपण आता खिंडीतून वर आलोय. हे आहे सध्या मोरगिरी किल्ल्याचं पठार, माची म्हणू शकता, माची सदृश्य भाग आहे. आणि आपल्याला जायचंय त्या तिकडे. तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही, पण तिथे भगवा झेंडा आहे. आपण आता ऑलमोस्ट पठार कव्हर केलंय आणि आता जो गड आहे, मेन जो बालेकिल्ला आहे, त्याच्या बुंध्याच्या जवळपास आलोय. उजव्या बाजूने यायचंय तुम्हाला. जो पठारावरून जो डोंगर दिसतो ना, त्याच्या उजव्या बाजूने चालत आलं की तुम्ही इथपर्यंत येऊन पोहोचाल. मागच्या बाजूला तुम्हाला घनदाट झाडी दिसते, जंगल आहे आणि पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो. आपण वाटेमध्ये हे जे झाड दिसतंय इथे थांबलो होतो जरासे थोड्या वेळासाठी. इथे तुम्हाला बोर्ड दिसतोय किल्ले मोरगिरीकडे, कारण इकडून पुढे जायला वाट तुम्हाला दिसणार नाही कदाचित, तर याच वाटेने आपल्याला सरळ जायचं. आता बघूयात पुढे वाट जाते, कडेकडेनेच जाते. जिथे गरज आहे तिथे दोरे पण लावलेली होती काही काळापूर्वी, तर आता आहे की नाही माहीत नाही. आम्ही इकडच्या बाजूने आलोय. येताना आम्हाला वाटेमध्ये एका ठिकाणी डाव्या बाजूला वर जंगलात जाणारी वाट दिसली. त्या वाटेने पण कदाचित वर जात असेल की नाही माहीत नाही, परंतु आम्ही मग डिसाईड केलं की दोन जण इकडे दोन जण तिकडे त्या मार्गे, आणि मग आम्हाला इकडे किल्ले मोरगिरीचा बोर्ड दिसलाय आणि इकडून आता वाट आहे पुढे.
चालत चालत काढू का? मग मागे आहे ना.
इथे झाडांमधून आम्ही जातोय खरं, परंतु माशांचा आवाज येतोय, त्यामुळे सगळ्यांनी तोंड वगैरे बांधून घेतलंय. आपण आता त्या झाडीमधून बाहेर निघालोय आणि फायनली आपल्याला आपलं डेस्टिनेशन वर दिसतंय, किल्ले मोरगिरी. आपल्याला त्या सुळक्यापर्यंत जायचंय. आता बघूयात वाट पुढून जरासं आपण फिरून आल्यासारखं मला वाटतंय, कारण माझ्या पाठीमागे या बाजूला तुम्हाला एक पठार दिसतंय पूर्ण. जसं पठार त्या बाजूला होतं ना आपण जिकडून आलं, सेम त्याच प्रकारे इकडून पण आहे, पण इकडून येता येतं की नाही ह्या गोष्टी मला माहीत नाही. तर आता चला वर गेल्यावर तुम्हाला दाखवतो. इथे काही मोरगिरीचे जसे मी व्लॉग्स बघितले त्यामध्ये समजलं की थोडेसे कठीण पॅचेस देखील आहेत, तर ते पण बघू कसे अचीव करता येईल, कसे सर करता येतील. हे बघा आपण पुढे आलोय, समोर गुरं चरताना तुम्हाला दिसतंय. इथे किल्ले मोरगिरीकडे बोर्ड आहे, सिमिलर बोर्ड तुम्हाला इथे पण वरती झाडांमध्ये पण आहे, पण तो कदाचित दिसणार नाही. तर या मार्गाने आपल्याला वरती किल्ल्याकडे जायचं आहे आता, बाले किल्ल्याकडे. येस, आणि समोर पण बोर्ड लावलेला आहे. जंगलातून मोरगिरी किल्ल्याच्या बाले किल्ल्याकडे जाणाऱ्या वाटेवरती आम्हाला हा एक बोर्ड दिसला. सह्याद्रीचे भटके यांचा हा बोर्ड आहे. मी तुम्हाला बोर्ड जस्ट वाचून दाखवतोय. देवमस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, श्रमदान करावा गड संवर्धनासाठी. हा संदेश प्रत्येकाने गड संवर्धन कार्याला आलं नाही तरी चालेल, पण कमीत कमी गडावर येत असताना सोबत असलेला कचरा तरी स्वतःसोबत नेऊन गड संवर्धनामध्ये आपलं थोडंफार तरी मोलाचं सहकार्य करावं.
थोडासा अवघड पॅच आहे हा, जरा दोर वगैरे पकडून यावं लागेल. नेहा, दोर थोडा पुढे धर अजून, एका स्टेबल जागेला ये, दोरवड पूर्ण, दोन्ही पण दोरवड एका बाजूला. Yes, go ahead.
खूपच घाणेरडा पॅच होता अँड खूप घाणेरडी लागली होती.
तू पुढे जाते का अजून?
हा, थांबते ना अशी.
पुढे जातीस? हां, जास्त लोकांना थांबता येणार नाही म्हणून म्हणतो पुढे जा. येस,
जाताना खूप लागणार आहे.
वेट, आता आम्ही दोघं तर आलोय, बाकीचे आता येत आहे. पहिले हर्षल येईल आणि मग महेश.
कसं जाऊ मी?
हां, जस्ट सेकंद, हिला वरती पाठवतो आधी आणि मग तुम्हाला वर घेतो.
एक काम करा,
पकडायचा हा का नको धरू म्हणतोय, तो जुना आहे जरासा म्हणून.
नाही पण त्याला टाकले असते.
हां, आठ्या आहे ते, ठीक आहे. चलो चलो चलो, ओढ एक एक जोर, फक्त एक जोर. चल चलो, डन. आपण पहिला रस्सीवाला पॅच चढून पुढे आलोय. समोर तुम्हाला जी शिडी दिसते तो पॅच पण चढून आपल्याला जायचा आहे, परंतु त्याच्या आधी आता कड्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण समोर जो दोराचा पॅच आहे तो आणखी एक पॅच आहे, तिथून तिथपर्यंत आणि मग शिडीने वरती, आणि मग आपण याला जाऊ शकतो बालेकिल्ल्यापर्यंत. पहिला पॅच चढलोय आपण, वर आलोय. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता की इथे एक टाकं आहे छोटंसं पाण्याचं. ते टाकं जाऊ दे, इथे भर भरपूर ठिकाणी शेंदूर लावलेला आहे, कारण पुढे देवी मातेचं मंदिर आहे एक. आणि माझ्या पाठीमागे जी घळ दिसते तुम्हाला, ही जी दिसते पूर्णपणे दोन डोंगरांच्या मध्ये असलेले फट बोलू शकता, एक वेगळाच अनुभव तुम्हाला इथे बघायला भेटतो. आणि इथून जे बाकीचे दृश्य दिसतंय ते तर बोलण्यातून सांगू शकत नाही असं आहे. माझ्या पाठीमागे त्या बाजूला जो दिसतोय तुम्हाला उंच सुळका, तो आहे आपला तुंग किल्ला, आणि त्याच्याच पलीकडे समोर तिकोना देखील आहे, परंतु तो इथून तर आपल्याला दिसत नाही आहे. आपण आता हा जो रस्सीचा पॅच आहे तो चढून वर आलोय. दोघं जण तर खालीच थांबलेत, नेहा तर वर येत नाही कारण थोडासा अवघड पॅच आहे, रिस्की पण आहे आणि इक्विपमेंट नाही, त्यामुळे आपण रिस्क नाही घेते. इथे पुढे आल्यानंतर तुम्हाला आतमध्ये जे दिसतंय ते जाखमातेचं मंदिर आहे आणि पाण्याचं टाकं आहे. जाखमाता ही इथली ग्रामदैवत आहे तसं बघायला गेलं तर.
हिचा उत्सव कधी असतो हे मला माहीत नाही, परंतु इथे कोरीव टाक आहे पाण्याचं. तुम्हाला बघू शकता की खालचा तळ पण त्या पाण्याचा क्लिअर दिसतोय, परंतु थोडासा तेलाचा तवंग किंवा शेवाळ वरती आलेलं दिसतंय, त्यामुळे पिण्यासाठी तर मी नाही सजेस्ट करत आहे की पाणी योग्य आहे. परंतु आता इथे तुम्हाला हर्षल उभा दिसतोय ना, त्या पॅचवरून वर चढून बालेकिल्ल्याला जाता येतं. हा सफर आपण जाखमातेचं दर्शन घेऊयात आणि इथूनच संपूयात आणि तसंच आपण परत खाली उतरूयात. आता फायनली आपण मोरगिरीचा ट्रेक कंप्लीट केला आहे. अर्धवट सोडलाय म्हणू शकता. वरच्या बालेकिल्ल्याला तर आपण गेलो नव्हतो. महेश, कसा वाटला?
खूप भारी होता ट्रेक. फक्त पठाराला जास्त टाईम जातो चालायला जायला तेवढा, आणि वर पुढे गेलं की मग ते थोडा पॅच आहे एक दोन, ते रो रोपने तुम्हाला जा चढा लागतं तेवढं. तर त्यासाठी थोडा चांगला म्हणजे तुमची मानसिकता पण पाहिजे तेवढी चढायची, आणि थोडा ग्रुप पण पाहिजे की तेवढं म्हणजे चढायला परत, आणि सपोर्ट पण पाहिजे द्यायला कोणतरी चांगला हट्टाकट्टा माणूस पाहिजे.
सपोर्ट झाला पाहिजे एक प्रकार. नेहा, काय सांगशील?
मेरा तो कंटेंट एक आ गया. काय बोलायचं नाही, थोडासा हार्ड होता, अर्धवट सोडला पहिला ट्रेक, पण ठीक आहे. कॉन्फिडन्स अच्छा रहना चाहिए, इक्विपमेंट्स रहने चाहिए.
तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. मोरगिरीचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. अशाच प्रकारच्या नवनवीन गडकिल्ल्यांच्या व्हिडिओ, समाधीस्थळांच्या व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच nikhil mhaske vlogsवर बघायला मिळतील. जर तुम्हाला अशा व्हिडिओज पाहिजे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतील. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.